या बायांनो, जरा बघा कोण आले, बघा कोण आले. Home minister, home minister, home minister, ओ हो हो.
ते म्हणलं आता तुम्ही म्हणा.
उपावया. काय? उप तुझ्या शिफ्टीला तूप.
ಏನ್ರಿ ಏನ್ರಿ ಬರ್ತೀರೇನ್ರಿ ಈ ಕಡೆ? ಹಾ, ಅಹೋ, या इकडे. Love you.
आला आला रुखवत, रुखवत होत तर खवा. हा, नवरी म्हणती गोवा दावायचा मला कवा.
होते. मला 4-5 दिवसापूर्वीच मेसेज आला होता. म्हटलं चला काय मस्त होम मिनिस्टर आदेश बांदेकर भाऊजी येतात की काय, पण हे दुसरे भाऊजी पण तेही त्याच्याही सरसच आहेत बरं का.
तुमची राणी, तुम्ही माझे राजकुमार, येताय ना?
मी तुमची राणी, तुम्ही माझे राजकुमार. येताय ना?
मला उचलायला?
आता उत्तर पेटून दे.
Nitin Gavali सरांचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे, होम मिनिस्टर. होम मिनिस्टर आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितलं, झी टीव्हीवर. आता पालवी मॅडम मगाशी म्हणले ना, आदेश बांदेकरांपेक्षा पण जास्त छान तुम्ही कार्यक्रम घेताय. <laughs>
सगळ्यांसमोर बोलायचं.
अगं माझी राणी, माझं सोनलो, माझं छकुल, माझं पिलुल.
माझं सोनलो, लय भारी खेळलीस.
लय भारी खेळली, चांगलाच नंबर आणला की तू.
मला लय आवडलं.
मला लय आवडलं बघून.
कशी उड्या मारत होतीस.
कशी उड्या मारतील मागे पुढं.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली म्हणा.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली. नाही नाही, फसवतंय.
चटईला टाचणी टोचली. शूटिंग करतो.
चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला टाचणी टोचली. चटईला. बस झालं सर.
करा. ओय! हा. वहिनी जोरात आहेत राव. हा पतंग. संपलं खेळ करता. I go very good, I go पट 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 पट. असं तोंड बघायचं काय तो अर्ध खायला अक्का खायचं, अर्धा अजिबात खायचं नाही. वहिनी अक्का खायचं, अर्ध खायचं, अर्ध पकडणार. पट पट आवरा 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 मोठं बघ.
सोन्याची आरती. ती गेलं वरती, मी राहिली खालती.
Home minister, home minister, entertainment full timepass म्हणजेच नितीन भाऊजींचे होम मिनिस्टर, खास आपल्यासाठी होम मिनिस्टर.